सातारा जावळी विधानसभेमध्ये महाविकास आघाडीने दिलेला उमेदवार आम्हाला मान्य नाही. त्यामुळे सातारा जावळी विधानसभामध्ये महायुतीचे उमेदवार आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना आम्ही पाठिंबा देत असल्याचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सातारा शहर अध्यक्ष अझरुद्दीन मणेर यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यांच्यासमेत त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असलेल्या आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, मी आज येथे एक व्यक्तीच्या माझ्या वतीने आणि माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने एक घोषणा करणार आहे. आणि महाविकास आघाडीने जो उमेदवार दिलेला आहे तो उमेदवार मला व माझ्या सर्व सहकाऱ्यांना मान्य नाही, म्हणून आम्ही सर्व सहकाऱ्यांनी मिळून आणि मुस्लिम समाजानं, मी आज मुस्लिम अध्यक्ष असल्यामुळे मुस्लिम समाजानं एक आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की आम्ही 100% आणि हा सातारा शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष मी व माझ्या व्यक्तीच्या सर्व सहकाऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे की मी माननीय आमदार महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना पाठिंबा जाहीर करत आहोत. पाठिंबा जाहीर करण्याचा उद्देश असा की मी फक्त सातारा जावलीपुरतं बोलतोय, आपल्या मतदारसंघापुरतं. महाविकास आघाडीने जो उमेदवार दिला तो उमेदवार आम्हाला मान्य नाही. त्या उमेदवाराची म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे उमेदवार कॅपेबल नाही आहे. आमच्या पक्षाने उमेदवारी मागितली होती, त्यांनी आमच्या पक्षाला दिली नाही. ते जागा वाटपात जागा शिवसेनेला गेली, शिवसेनेत पण सक्षम उमेदवार दिला नाही त्यांनी, तो आम्हाला उमेदवार मान्य नाही. आम्ही आमची प्रतिक्रिया पक्षाला कळवलेली होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजघराणा कायम मुस्लिम समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे. राजकारण न करता आम्ही सर्व मुस्लिम समाजाच्या वतीनं, मुस्लिम महिला असतील, भगिनी असतील, मुस्लिम युवक असतील, आमचे थोर असतील, सगळ्यांनी निर्णय घेतला की राजघराणा मुस्लिम समाजासाठी कायम तत्परतेनं मुस्लिम समाजावर कुठली पण वेळ तर खांद्याला खांद्याला लावून उभारलेला आहे. आणि आपण काही झालं तरी पक्ष न बघता महाराज आणि राजे हेच पक्ष बघून आम्ही सर्वजण त्यांना मतदान करणार आहोत, असा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
काही महत्त्वाचं म्हणजे मला साताऱ्याचा विकास पाहिजे आणि ह्या विकासासाठी मला असं वाटतं की बाबाराजेंनाच साथ दिली पाहिजे. ह्याच्यासाठी मी बाबाराजेंनाच साथ देणार आहे आणि त्याच्याबरोबर माझे काही पदाधिकारी आहेत ते पण या गटामध्ये प्रवेश करणार आहेत.
माझं नाव मिसेस शेख आहे आणि मी सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने म्हणजे सांगू इच्छिते की सातारा मतदारसंघात म्हणजे आमचा जो पाठिंबा आहे, आमच्या भावानं निर्णय घेतलेला आहे की आपण महाराजांना पाठिंबा द्यायचा आहे. कारण लहानपणापासून आम्ही सुद्धा बघितलंय की कोणतंही आपल्या समाजावर किंवा साताऱ्यावर कोणतंही संकट आलं तरी महाराज खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. आणि नेहमीच अगदी कोयनेच्या लाईटचा प्रश्न असू दे किंवा आता पुसेसावळीची घटना घडलेली तिथं सुद्धा सगळ्यात आधी उदय महाराज जे आहेत तेच गेलेले. आणि आमचं मत जे आहे ते महाराजांसाठी असेल, फक्त राजघराण्यांसाठी असेल आणि शिवाजी महाराजांचे जे वंशज आहेत त्यांच्यासाठी असेल, कारण ते नेहमीच साताऱ्याच्या विकासासाठी खंबीरपणे पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि त्यांनी महिलांचे प्रश्न देखील बरेचसे सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आमच्या भावानं जो निर्णय घेतलेला आहे तो आमच्या सर्व मुस्लिम समाजाच्या महिला ज्या आहेत त्यांना मान्य आहे. आणि मी आमच्या म्हणजे भावाच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं सगळ्यांना एक आव्हान करू इच्छिते की 20 तारखेला तुम्ही उठा आणि आपले जे साताऱ्याची गादी आहे त्याला काय करा, तुम्ही सपोर्ट करा, तिथं तुम्ही मतदान करा, नक्कीच तुम्हाला काय होईल, त्याचा फायदा होईल. धन्यवाद.
मुस्लिम समाज.